नांदेड शहरातील शिवसेना शिंदे गटात असंख्य पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. यात राजकीय वर्चस्व असलेले किशनराव रोडा यांनी देखील शिवसेनात प्रवेश केला आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाची ताकद नांदेडमध्ये वाढत आहे. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेच्या वतीने मोर्चे बांधणी करून विधानसभेची तयारी करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांनी दिली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख अमोल साबळे, जिल्हाप्रमुख साई विभूते यांच्या नेतृत्वात असंख्य तरुणांनी पक्षप्रवेश केला.
हा बघ, आज पक्षप्रवेश करण्यात आला, काय सांगा?
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेड जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे आपले जिल्हा प्रमुख अमोल साबळे आणि तसेच दुसरे जिल्हा प्रमुख साई विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड शहरामध्ये असंख्य तरुणांचा प्रवेश आज आम्ही करून घेतला आहे. त्यामध्ये किशनजी रोडा, ज्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड हे नांदेडच्या विकासामध्ये एक हातभार लावणारा असा आहे. त्यांचे आजोबा एक नगरसेवक म्हणून आपल्या महानगरपालिकामध्ये काम करायचे. ते एक प्रसिद्ध उद्योगपती आपल्या शहरातले आहेत आणि मी या सर्वांना अशी शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या पक्षाचे ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोचवा आणि जनतेची सेवा करा.